कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांना केंद्रात मंत्री करा अशी मागणी खासदार धैर्यशील माने यांनी केली आहे. गुणवत्ता आणि अनुभवाच्या जोरावर श्रीकांत शिंदे यांना मंत्री करावं, केवळ मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून डावलू नये असं मत धैर्यशील माने यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे आता मंत्रिमंडळाची माळ ही कोणाच्या गळ्यात पडते याकडे लक्ष लागलेले असताना श्रीकांत शिंदे यांचंही नाव पुढे येतंय. धैर्यशील माने यांनी तशी मागणी केली आहे. तर धैर्यशील माने यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
केंद्रीय मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि अशा वेळी रस्सीखेच चाललेली आहे ती म्हणजे की मंत्रिपद कोणाला मिळते. धैर्यशील माने जी आपल्या सोबत आहेत, शिवसेनेचे खासदार आहेत. धैर्यशीलजी, चर्चा वारंवार चाललेली आहे की किती मंत्रिपद मिळणार शिवसेनेला आणि चेहरे कोण कोण असणार, कारण तुमच्या पक्षामध्ये सिनियर पण आहेत आणि ज्युनियर पण आहेत आणि युवक पण आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोणाला संधी मंत्रिपदाची दिली जावी केंद्रामध्ये?
अ, केंद्र स्तरावर सन्माननीय आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या चर्चांच्या फेरी झालेल्या आहेत. आता उलगडा उद्या उलगडेल की किती लोकांना आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळेल. पण शिवसेनेमध्ये सिनियर आणि ज्युनियर असे दोन्ही आपण ज्याचा आता उल्लेख केला तसे दोन्ही या ठिकाणी लोक आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की त्याचं कॉम्बिनेशन असलं पाहिजे. एका बाजूला ज्यावेळी आपण वडीलधाऱ्यांना संधी देतो तसं तरुणांनाही संधी दिली पाहिजे. मला असं वाटतं की श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसारखा एक तरुण चेहरा महाराष्ट्रामधनं या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडणुकीतनं उभा राहतो, निवडून येतो आणि महाराष्ट्रामधनं उत्कृष्ट खासदार म्हणून मागच्या पंचवर्षामध्ये काम करतो. अशा एखाद्या युवकाला जर
मला जर तुम्हाला हा प्रश्न विचारायचा असेल की श्रीकांत शिंदे यांचं क्वालिफिकेशन काय मंत्रिपदासाठी, काय म्हणाल?
श्रीकांत शिंदे हे तीन वेळचे महाराष्ट्रातनं निवडून आलेले खासदार आहेत. सर्वोत्कृष्ट संसदपटू म्हणून मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी त्या ठिकाणी नावलौकिक मिळवला आहे. संसदेमध्ये विविध प्रश्नांच्यावर महाराष्ट्रातल्या त्यांनी मांडणी महाराष्ट्राची त्या ठिकाणी केलेली आहे. तिन्ही लँग्वेजेसवर हिंदी, मराठी, इंग्लिशवर प्रभुत्व असणारा नवीन तरुणांचा चेहरा म्हणून या ठिकाणी पाहतायत. फक्त मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव म्हणून नव्हे तर मतदारसंघामध्ये प्रचंड लोकप्रिय असणारा आणि स्वतःची आयडेंटिटी असून दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणारा युवा चेहरा म्हणून सन्माननीय श्रीकांत शिंदेंच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि श्रीकांत शिंदेच्या निमित्तानं जर असा आश्वासक चेहरा महाराष्ट्राला मिळाला तर त्याचा फायदा महाराष्ट्राला पर्यायी न होणार आहे आणि देशाला खऱ्या अर्थानं एका नवीन चेहऱ्याचं या ठिकाणी आपल्याला उभारी देता येईल.
म्हणून श्रीकांत शिंदे यांना संधी द्यावी अशी मागणी येते. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.